राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
आज दिनांक 8 रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य शासन नगरविकास विभागाद्वारा जामनेर नगरपरिषदेच्या विविध प्रभागांसाठी आरक्षण सोडत उपविभागीय अधिकारी विनय गोसावी, मुख्याधिकारी नितीन बागुल यांच्या प्रमुख उपस्थितीत काढण्यात आले. यापूर्वी मंत्रालयात काढण्यात आलेले नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाले असून नगरसेवकपदी सुद्धा महिला अधिक असणार आहेत. आरक्षण प्रक्रियेच्या पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी आयोग व प्रशासनाने योग्य पद्धतीने प्रभागनिहाय आरक्षण ठरविले आहे.
अनुसूचित जमातीची लोकसंख्या 1717. शहरातून निवडून द्यायचे जे काही प्रभाग आहे ते एकूण 26 प्रभाग आहे. नाही, सॉरी, सदस्य संख्या 26 आहे आणि प्रभाग 13 आहे. त्यामध्ये महिलांसाठी एकूण 50% आरक्षण आहे. त्यापैकी 26 जे सदस्य संख्या आहे त्यापैकी 13 जे सदस्य आहे ते महिलांसाठी राखीव राहणार आहे. आपल्याला यासोबत जे काही माहिती पत्रक आहे ते इथं वाटण्यात येत आहे, त्याचं आपण अवलोकन केलं तर बरं होईल. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित सदस्य संख्या 2 आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आरक्षित सदस्य संख्या 1 आहे. हे ऑलरेडी गॅझेटमध्ये प्रसिद्ध झालेले आहे, त्याची माहिती आपण अवलोकनासाठी सगळ्यांसाठी ठेवलेली. तसेच इथं प्रभाग रचनेचा नकाशा आपल्या अवलोकनासाठी इथंच ठेवलेला आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित एकूण जागा 7 आहे. त्या आरक्षित 7 जागेपैकी 4 जागा या महिलांसाठी राखीव राहणार आहे. अनुसूचित जातीचे जे आरक्षण आहे ते लोकसंख्येच्या प्रमाणात अनुसूचित जातीच्या लोकसंख्येची टक्केवारी ज्या प्रभागात जास्त आहे त्यापासून उतरत्या क्रमाने आपण सुरुवात करणार आहे. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती आणि जमातीचं जे आरक्षण आहे ते तशाच पद्धतीने होणार आहे. या पुढचा जो काही कार्यक्रम आरक्षण सोडतीचा तो मी माननीय अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम सुरू करावा. धन्यवाद. जागा चक्रानुक्रमे फिरवण्याची पद्धत 2021 चे नियम 6 नुसार नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्गासाठी राखीव ठेवायच्या एकूण 7 जागा आपण आरक्षित केलेल्या आहेत. यासाठी प्रभाग क्रमांक 1 आणि 10 जो मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेला आहे की तो अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे आणि प्रभाग क्रमांक 13 अनुसूचित जमातीसाठी आरक्षित आहे. त्यामुळे प्रभाग 1, 10 व 13 वगळता नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित करावयाच्या 7 जागांसाठी सोडत काढताना आपण प्रभाग क्रमांक 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 11, 12 अशा एकूण 10 जे प्रभाग आहे त्याच्यामधून 10 सारख्या आकाराच्या चिठ्ठ्या तयार करणार आणि त्याची आपण सोडत काढणार. 7 चिठ्ठ्या त्याच्यातून निघाल आणि ते नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी रिझर्व्ह राहतील.
समोर शो केल्या जात आहे. शासनाच्या गायडन्सनुसार सदरच्या चिठ्ठ्या ह्या गोल करून आपल्याला रबर लावून टाकायच्या आहेत. त्यानुसार आता सदरची चिठ्ठी तुमच्या समोर गोल करून आपल्या जे ग्लास बरणी आहे त्या बरणीमध्ये टाकलं जाणार आहे. प्रभाग क्रमांक 3 आपल्या समोर शो केला जात आहे, त्याला सुद्धा आता गोल करून आपण बरणीमध्ये टाकणार आहोत.
सदर जे नागरिकांचा मागास प्रवर्गाचं जे आपण हे काढणार आहे त्यामध्ये माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या ज्या काही सूचना आहेत त्या A4 साईजचा जो कोरा पेपर आहे त्याच्यावर प्रभागांचा आपण
1 ते 13, 1 ते 13. प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 7 ची चिठ्ठी आपण गोल करत आहोत. प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 8 ची चिठ्ठी आपण गोल करत आहोत. प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 9 ची चिठ्ठी आपण गोल करत आहोत.
ब.
क्रमांक 4 ब, प्रभाग क्रमांक 4 ब, प्रभाग क्रमांक 6 ब, प्रभाग क्रमांक 6 ब, प्रभाग क्रमांक 7 ब, 7 ब, प्रभाग क्रमांक 8 ब, प्रभाग क्रमांक 8 ब, प्रभाग क्रमांक 9 ब, क्रमांक 9 ब चा रोल चालू आहे.
आता शेवटचा प्रभाग क्रमांक 11 ब, प्रभाग क्रमांक 11 ब.
कृपया कृपया सर्वांनी लक्ष द्या. आता आपण नागरिकांचा मागासवर्ग प्रभागातील महिलांच्या आरक्षणासाठी सोडतीने.
प्रभाग क्रमांक 8 ब, प्रभाग क्रमांक महिलांसाठी 8 ब. प्रभाग क्रमांक 9 ब. प्रभाग क्रमांक 3 ब. आता शेवटची चिठ्ठी आहे. 7 पैकी 4 महिला काढायचे होते, त्यातली शेवटची प्रभाग क्रमांक 4 ब.